नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या माझ्या तासाला आपण शिकणार आहोत मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा असा घटक संधी. तर संधी हा जो घटक असा आहे की जो शालेय परीक्षेमध्ये नववी, दहावी, अकरावी, बारावी यांना तर आहेच महत्त्वाचा, परंतु नंतर सुद्धा जेवढ्या तुम्ही काही स्पर्धा परीक्षा सर्व कोणतीही स्पर्धा परीक्षेला बसला तर त्या स्पर्धा परीक्षेला संधी या प्रकारावर प्रश्न विचारला जातो. त्यामुळे संधी हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे आणि मी तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये शिकवेन आणि त्यामुळे तुम्ही माझा हा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला सर्व संधी म्हणजे काय ते समजेल आणि तुम्हाला त्याचे मार्क गुण पूर्णच्या पूर्ण मिळतील. तर आपण सुरू करूया. संधी म्हणजे काय? संधी या शब्दाचा अर्थ जोडणे, संधी म्हणजे एकत्रीकरण. कोणाचं? तर दोन वर्ण, दोन वर्ण एकत्र करणे म्हणजे संधी. म्हणजे जवळजवळ आलेले जे दोन ध्वनी किंवा दोन वर्ण एकत्र करणे यालाच काय म्हणतात? संधी म्हणतात. म्हणजे दोन वेगळे वेगळे जे शब्द असतात तर दोन शब्दातला पहिल्या शब्दातला शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातला पहिला वर्ण असे दोन एकत्र केले की त्यांची काय होते? संधी तयार होते. आता तुम्हाला मी एक असं उदाहरण लिहून दाखवते म्हणजे तुमच्या ते चटकन लक्षात येईल मी काय बोलते ते. पाहूया. हम्म संधी म्हणजे तुम्हाला मी काय सांगितलं? संधी म्हणजे आधी संधीची व्याख्या लिहिते. जवळजवळ आलेले दोन ध्वनी एकत्र करणे, जवळजवळ आलेले दोन ध्वनी एकत्र करणे, जोडणे. आलेले दोन ध्वनी म्हणा वर्ण म्हणा एकत्र करणे. ओके, ही झाली संधीची व्याख्या. संधी म्हणजे सांधणे, जोडणे, हे मी तुम्हाला पहिलंच सांगितलं. आता शब्द आहे समजा ईश्वर. ईश्वर हा एक शब्द आहे. तर ईश्वरची आपण फोड करायची आहे याच्यामध्ये दिलेल्या प्रत्येक वर्णाची. आता पहिलं अक्षर आहे ई, हा पहिलं अक्षर आहे ई अधिक दुसरं काय आहे हा श, अर्ध आहे, व्यंजन आहे, हा पुढे व आहे आणि व म्हणजे त्याच्यामध्ये व्यंजनामध्ये जेव्हा स्वर मिळतो त्यावेळी ते पूर्ण अक्षर होते, त्यामुळे वचा पाय मोडलाय मी, व अधिक अ लिहिलाय. आणि त्याच्यानंतर हा आहे र, र सुद्धा व्यंजनच आहे, मग त्याच्यामध्ये कोणता वर्ण मिसळलाय? अ. लक्षात घ्या हा, फोड बघा कशी केली मी. ई, ई हा तर स्वरच आहे, नंतर श हा अर्धवटच दिलेला आहे म्हणून शचा पाय मोडलाय, नंतर व अधिक अ हा त्याच्यामध्ये मिळालेला स्वर आहे, त्याच्यानंतर र अधिक अ. त्याच्यानंतर दुसरा शब्द घेतला आहे मी इच्छा.
ईश्वर इच्छा. मग इथे पण ई अधिक हा च पाय मोडलेलाच आहे. त्याच्यानंतर हा छ जो आहे त्याचे कसं आपण हे करणार, तर छ अधिक आ. बरं, आता संधी म्हणजे काय, तर पहिल्या शब्दातील शेवटचा वर्ण आणि दुसऱ्या शब्दातील पहिला वर्ण ह्या दोघांचं काय होतं, एकत्रीकरण होते. म्हणजे अ अधिक ई, म्हणजे हा अ अधिक ई मिळून कोणता स्वर तयार होतो, ए. आलं लक्षात? हेच आपल्याला आज शिकायचं आहे. त्यांचं काय तयार झाला, ए. आणि ईश्वर इच्छाचा शब्द तयार झाला ईश्वरेच्छा असा शब्द, म्हणजे ही झाली संधी. आलं लक्षात? तर ही जी संधी तयार झालेली आहे ती संधी म्हणजे काय, त्या संधीचे प्रकार किती आहे ते आपण आजच्या ह्याच्यामध्ये तू शिकणार आहोत. तुम्हाला आता मी ही संधी म्हणजे काय आणि कशी होते, तर पहिल्या शब्दातील शेवटचं अक्षर आणि दुसऱ्या शब्दातील पहिलं अक्षर ह्या दोघांचं एकत्रीकरण होऊन जो वर्ण तयार होतो त्याच्यापासून जी संधी तयार होते ती आपण आता शिकणार आहोत. संधी जी आहे तीन प्रकारच्या आहेत संधी. तर कोणत्या तीन आहेत? एक स्वरसंधी पहिली म्हणजे, दुसरी संधी आहे व्यंजन संधी आणि तिसरी संधी आहे विसर्ग संधी. ह्या संधीचे तीन प्रकार झाले, मुख्य तीन प्रकार, विसर्ग संधी, व्यंजन संधी आणि स्वरसंधी. सर्वात पहिली संधीचा जो प्रकार आहे स्वरसंधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. त्यातील आज आपण अभ्यास करणार आहोत स्वरसंधीचा, कारण एकदम तिन्ही शिकवलं तर काय होईल, सगळी खिचडी होईल आणि काही समजणार नाही. त्यामुळे मी आज स्वरसंधी शिकवते. आता स्वर कोणते कोणते आहेत ते आधी आपण लक्षात घेऊया. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ आणि अम आणि आहा हे स्वरादी आहेत. बरं, आपल्याला लक्षात घ्यायचंय अ, आ, इ, ई. आता बघा हे ऱ्हस्व आणि दीर्घ. अ, आ, जेव्हा स्वर मोठा होतो, लांब होतो तेव्हा त्याला दीर्घ म्हणतात. अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ आणि हा औ. एवढ्यांचा आपण आज आपण अभ्यास करणार आहोत. पहिल्यांदा बघूया स्वरसंधी आणि ह्या स्वरसंधीचे पुन्हा पाच प्रकार आहे. घाबरू नका, अत्यंत सोपे आहेत आणि लगेच आपल्या लक्षात येतील असेच आहेत. पाहूया स्वरसंधीचे पाच प्रकार. नीट लक्ष दिलं की लगेचच लक्षात येतं.
स्वरसंधीचे पाच प्रकार आहेत. त्यातला पहिला प्रकार आहे कोणता? नंबर एक आहे दीर्घादेश. त्याला दीर्घत्व संधी असं पण म्हणतात. आपण सगळ्या इतर उरलेल्यांची नावं आदेशवरूनच आहेत, म्हणून ह्याचंही नाव मी दीर्घादेशच हेच घेते. दीर्घत्व संधी पण म्हणतात आणि दीर्घादेश पण म्हणतात. तर आपण पहिला ह्या स्वरसंधीचा जो पहिला प्रकार आहे त्याचा अभ्यास करणार आहोत. अत्यंत सोपा आहे. ज्यावेळी सजातीय स्वर, सजातीय म्हणजे एकाच जातीतले, म्हणजे अ आ हे एका जातीतले, ई ई हे एका जातीतले, उ उ हे एका जातीतले. मग ज्यावेळी अशा एकाच जातीतल्या म्हणजे सजातीय स्वरांची ज्यावेळी काय होते, संधी होते, त्यावेळी त्याला दीर्घादेश किंवा दीर्घत्व संधी असे म्हणतात. मग अ अधिक आ यांची संधी आज होते, दीर्घस्वरच संधी होते. हा, ई अधिक ई याची संधी काय होणार? ई. आणि उ अधिक उ याची संधी होणार उ. मग हे सजातीय आहे, ए ऐ, मग ह्यांची संधी काय होते? तशीच होते. आता आता ह्याचा एक उदाहरणादाखल मी तुम्हाला एक हे देते उदाहरण, शब्द घेते, हिमालय. आता हिमालय हा एक शब्द आहे, तर ह्याची तुम्हाला संधी करून दाखवायची कशी ती बघा. हा, हिमालयची संधी तुम्ही कशी करणार? तर हिम अधिक आलय, काय झाली संधी? हिम अधिक आलय. आता हिम अधिक आलय यांची कशी काय ही अशी संधी झाली बघा. हिम अधिक आलयची हिमालय कशी काय संधी झाली? तर हिमची हिमचा शेवटचा जो शब्द आहे, अक्षर आहे किंवा वर्ण आहे, तो म आहे. मग म ची काय फोड होणार? तर म अधिक अ, आणि त्याच्या पुढचं काय आहे? हे वर्ण आ अधिक आ, म्हणजे अ आणि आ हे दोघांची संधी झाली. अ आणि आ ची संधी मी काय सांगितली? आज होणार. म्हणून हिम अधिक आलय ह्याच काय झाली तयार, शब्द तयार काय झाला? हिमालय. पुन्हा नीट लक्ष द्या, हिमालय जो शब्द आहे त्याची संधी काय केलेली आहे? हिम अधिक आलय. मग म जो आहे, म आणि आ, मग म मध्ये कोणता वर्ण आहे? अ आहे, म्हणजे अ स्वर आहे. मग अ आणि आ ह्यांची संधी झाली, आज झाली, आणि म्हणून शब्द तयार झाला हिमालय. आले का लक्षात? आता ह्याच्यातलाच आपण दुसरा घेऊया. हे त्याला नाव आहे गुणादेश.
बघा सोपा आहे एकदम, काही कठीण नाहीये, एकदम सोपा आहे. आणि मी किचकट न करता जास्तीत जास्त तुम्हाला सहज कसं समजेल ते तुम्हाला दाखवत आहे. आता दुसरा जो आहे गुणादेश, तर गुणादेश मध्ये काय आहे तर अ अधिक आ ह्यांची जोडी ई अधिक ई शी झाली, म्हणजे हा ई अ आणि आ आहे. समजा पहिल्या म्हणजे जसे हे दोन फोड केलेले शब्द आहे त्याच्यातलं पहिलं जे आहे तो समजा अ आहे आणि दुसरा आहे तो ई. आता वेगळे आले, मगाशी सजातीय सांगितलेले, आता सांगितले आहे ते वेगळे आहे. अ आ मध्ये ई ई मिळाला किंवा अ आ मध्ये उ किंवा उ मिळाला. अ आ ई मध्ये म्हणजे अ आणि आ ह्यांच्यामध्ये जर अ, तर लक्ष द्या, हा स्वरसंधीचा दुसरा प्रकार आहे. त्याच्यामध्ये अ पहिल्या शब्दामधला अ किंवा आ असेल आणि दुसऱ्या शब्दातलं पहिलं वर्ण ई किंवा ई असेल तर त्यांची संधी काय तयार होते, ए. तसे अ आ असेल आणि पुढच्यातला पहिला उ उ असेल तर संधी तयार ओ होते. आता तसंच इथे अ आ आणि पुढच्यातला आहे रू, म्हणजे पहिल्यातला शेवटचा वर्ण आहे अ किंवा आ आणि दुसऱ्यातला पहिला वर्ण आहे रू, तर संधी तयार होते अर. आलं लक्षात? आता काही उदाहरणं दाखवली की तुमच्या लगेच लक्षात येईल. समजा शब्द आहे उमेश, आपण त्याची संधी काय केली, उमा अधिक ईश, म्हणजे हा जो उमा आहे त्याच्यामध्ये कोणता वर्ण आहे, आ, आणि दुसऱ्यातला पहिला कोणता आहे, ई. संधी कोणती तयार झाली, ए. ए म्हणजे एक मात्रा, म्हणजे शब्द तयार झाला उमेश, म्हणजे उमा अधिक ईश आहे तर मा अधिक ईच झाला मे तयार झाला. मा आहे ना हा, म अधिक आ, म्हणजे ह्यांची काय संधी तयार झाली, मे, मे तयार झाली, म्हणजे शब्द काय तयार झाला, उमेश. तसंच दुसरा शब्द आहे समजा घेऊया चंद्रोदय. चंद्रोदय, आता ह्याची तू कशी फोड होणार, चंद्र अधिक उदय, म्हणजे हा जो चंद्र आहे मग चंद्राची आपण शेवटच्या ह्याच्यातला शेवटचा आणि ह्याच्यातला पहिला या दोघांची आपण संधी करणार आहे. मग चंद्राची फोड काय होणार आहे, समजा द म्हणजे हा द्र पाय मोडलेला अधिक त्याच्यामध्ये अ आणि हा त्याच्यामध्ये मिळाला उ, सॉरी उ, मिळून तयार काय झाला? अ आ असेल किंवा उ उ असेल पुढच्यातला तर शब्द तयार, संधी तयार होते ओ. काय तयार झाली संधी? लक्षात ठेवा, सोपं आहे एकदम. अ आ असेल, अ आ आणि पुढे ई असेल तर ए, अ आ इथे अ आ असेल काही आणि इथे उ उ असेल तर ओच तयार होतो. आणि अ आच्या पुढेचा शब्द जर रू असेल तर अर तयार होतो. उदाहरणार्थ इथे शब्द तयार झाला, कोणता झाला? हा द्रो झाला. ओ झाली ना ह्याची ही, म्हणजेच हा काय झाला? द्रो. मग शब्द काय तयार झाला? चंद्रोदय. चंद्र अधिक उदय मिळून काय तयार झाला? चंद्रोदय. म्हणजे द्र अधिक अ अधिक उ मिळून ओ म्हणजे द्रो तयार झाला. आलं लक्षात? आता पुढचं म्हणजे तिसरं जे आहे ते पाहणार आहोत आपण. इथे मी एक लिहून ठेवते, दुसरा एक शब्द घेते, चंद्रोदय किंवा सूर्यास्त घेते. इथे सूर्यास्त. आता सूर्यास्तची फोड कशी करणार आपण? सूर्य अधिक अस्त, म्हणजे ह्या हा जो य आहे अधिक अ, बरोबर? म्हणजे य अधिक अ आणि हा पुढचा पण काय आहे? अ. म्हणजे ह्या अ अ च काय झालं तयार? आ झाला तयार. आ म्हणजेच काय झाला तयार? या तयार झाला. आणि या म्हणजेच हा शब्द सूर्य अधिक अस्त, सोपं आहे ना? म्हणजे य अधिक अ एवढंच लक्षात ठेवायचं. य अधिक अ आहे ना, म्हणजे यांचं काय तयार झाला? या. शब्द काय तयार झाला? सूर्यास्त. आता तिसरी जी आहे स्वरसंधीचा तिसरा प्रकार आहे वृद्ध्यादेश. आता हा जो वृद्ध्यादेश आहे, आता इथे मगाशी आपण बघितलं अ, त्याच्यानंतर अ मध्ये ई मिळवला, अ मध्ये उ मिळवला आणि अ मध्ये रू मिळवला. आता अ मध्ये आपण ए मिळवणार आहोत. औ म्हणजे जे दीर्घ स्वर आहे ते मिळवणार आहे. ह्याच्यामध्ये रस्व मिळालेले, दुसऱ्या गुणादेशमध्ये आपण रस्व स्वर मिळालेले. आणि आता हा जो तिसरा आहे वृद्ध्यादेश, ह्याच्यामध्ये आपण काय करणार आहोत? म्हणजे अ असेल किंवा आ असेल त्याच्यामध्ये आपण दीर्घ म्हणजे ऐ हा स्वर मिळवणार आहोत. त्याच्याने बनणार काय आहे? ऐच तयार होणार आहे. त्याच्यानंतर अ आणि आ ह्यांच्यामध्ये समजा औ तर तयार होणारा जो संधी जी आहे ती औच राहणार आहे. उदाहरणार्थ समजा शनैक हा शब्द आहे, तर ह्याची काय संधी होणार? शन अधिक ऐक. का बरं शन अधिक ऐक म्हणजे हा जो न आहे, बाणातला न आहे, त्याचं काय केलं आपण फोड न अधिक अ, आणि ह्याची तर ऐच आहे, मग त्याची काय झाली संधी ऐ. मग शब्द अक्षर काय आहे, न आहे ना, मग काय तयार झालं नाही. सोपं आहे ना एकदम, शनैक. समजा दुसरा एक शब्द घेतला, अं, वृक्षोदार्य, कठीण शब्द घेतला जरा, वृक्षोदार्य. आता ह्याचं काय, हे काय फोड काय होणार आपण करणार, वृक्ष अधिक औदार्य, औदार्य. हा म्हणजे आता हा जो क्ष आहे त्याची फोड काय केली मी, क्ष अधिक अ, पुढचं तर आहे औच, मग हा अ आणि औ यांचा काय तयार झाला औ. पुढे अक्षर कोणतं आहे क्षौ, म्हणजे क्षौ झालं तयार ना. शब्द काय झाला वृक्षोदार्य, आहे ना सोपं एकदम. आता पुढचं बघूया आपण, क्षणैक, क्षण अधिक ऐक, फोड झाली त्यांची अ, त्याच्यानंतर ऐ बरोबर ऐच होते आणि शब्द काय झाला तयार शनैक, तो लिहिलेलाच आहे. पुढचं घेते, चौथा आहे यनादेश. आता ह्याच्यामध्ये जे स्वर येतात ते विजातीय स्वर. आतापर्यंत हे तिन्ही बघितलेले आपण, ते काय होते त्याच्यामध्ये म्हणजे सुरुवातीला अ आज येत होतं, एकदम सोपं आहे लक्षात घ्या. सुरुवातीला जे येत होते ना ह्याच्यातले म्हणजे हिमालय म्हणा, सूर्यास्त म्हणा, शनैक म्हणा, ह्याच्यामध्ये जे पहिला शब्द जो आपण फोडत होतो हिम, सूर्य, क्षण, त्याच्यामध्ये अ आणि आ येत होता आणि पुढे जे होते ते आ म्हणजे उ, ई, ऐ असे येत होते. आता जो चौथा आहे यनादेश, ह्याच्यामध्ये काय आहे तर सुरुवातीला ई किंवा ई असेल, हा, आणि मग त्यांच्यामध्ये नंतर विजातीय स्वर मिळाला, विजातीय विजातीय स्वर त्यांच्यामध्ये मिसळला की काय तयार होतो, य तयार होतो, व तयार होतो. आलं लक्षात, य व अशी अक्षरं तयार होतात. तर आता पाहूया, हे थोडंसं नीट लक्ष द्या. म्हणजे आता समजा हा मी शब्द घेतला प्रीती, प्रित्यर्थ हा शब्द घेतला. हम्म आता प्रित्यर्थची फोड कशी होणार, प्रीती अधिक अर्थ. हम्म प्रीती. आता ह्या तला पहिली वेलांटी आहे हा, प्रीती अधिक अर्थ. आता ह्या त ची ती ची फोड कशी होणार? त पाय मोडलेला अधिक त्याच्यामध्ये हा ई आणि हा पुढचं अक्षर आहे अ, म्हणजे ह्या दोघांची संधी तयार झाली. ई अधिक अ ह्यांची काय संधी तयार झाली? य. संधी काय तयार झाली बघा, लक्षात ठेवा, सोपं एकदम. ई आणि अ यांची संधी काय होते तयार? य. मग हा त आहे ना पुढे म्हणून त्य, हा त आहे ना अर्धा, त्यामुळे शब्द काय तयार झाला? प्रित्यर्थ. कोणता शब्द तयार झाला? प्रित्यर्थ. समजा अजून दुसरा घेऊया, अत्याचार. अत्याचार काय ह्यांची फोड झाली? अति अधिक आचार, म्हणजे हा ती आणि हा आर, म्हणजे ती जो आहे त्याची फोड आहे त अधिक ई याची आहे आ, म्हणजे हा ई आणि आ यांची काय झाली ही संधी? या, आणि त्याला त जोडलेला आहे म्हणून त्या झाली, म्हणून शब्द काय तयार झाला? अत्याचार. अति अधिक आचार शब्द तयार झाला अत्याचार. आता शेवटची संधी आहे प्रित्यर्थ. लिहून ठेवते मी, प्रीती अधिक अर्थ बरोबर त अधिक ई अधिक अ बरोबर काय बनला? य. ओके. आता शेवटचा पाचवा आहे अयादी. अयादी आदेश. आता अयादी ह्याला नाव का दिलं अयादी? कारण ह्याच्यापासून बनणारी जी संधी आहे ती अया, अय असे शब्द तयार होतात, म्हणून त्याला काय म्हणतात? अयादी असं म्हणतात. आता ह्याच्यामध्ये पण काय सुरुवातीचं जसं इथे कसं सांगितलं, इथे ई पहिला ई येतो मग अ होतो. आतापर्यंत तिघांमध्ये पहिला अ आणि आ होता, पुढे मग ई उ ए होता, आणि नंतर जे हे यनादेश आणि त्याच्यानंतर अयादी आदेश ह्यांच्यामध्ये काय आहे सुरुवातीला त्यांच्यामध्ये म्हणजे आता ह्याच्यामध्ये रस्व आले ई हा, आणि ह्याच्यामध्ये आता ह्याच्यामध्ये आहे ए ऐ, हे स्वर येतात ए ऐ, त्याच्यानंतर ओ औ, आणि त्याच्यामध्ये मग अ आ वगैरे असं मिसळला जातो. आलं लक्षात? त्याच्यामध्ये कोणतेही स्वर जे पुढे असतील ते स्वर, म्हणजे उदाहरणार्थ तो शब्द दिल्यावर तुमच्या लगेच लक्षात येऊ, म्हणजे ए चा काय म्हणतो अय, ऐचा बनतो आय, ओ मध्ये स्वर मिसळला तर ह्याच्यापासून तयार होतो अ व, आणि औ मध्ये स्वर मिसळला तर ह्याच्यापासून तयार होतो आ व. आलं का लक्षात? आता ह्याच्यापासून एक शब्द बघा, तर ह्याच्यापासून शब्द शब्द आहे न य न असा शब्द आहे न य न. तर ह्याची फोड काय होते माहिती का? नई अधिक अन. नयन याची काय मी केली संधी? नई अधिक अन. मग आता नई कसं झालं तर न अधिक हा जो आहे ना न अधिक ए आहे तो न अधिक ए नई आणि पुढे अन आहे म्हणजे त्याची अधिक अ न. मग ह्या ए आणि अ ह्यांची काय झाली फोड? अय. फोड काय झाली यांची? संधी काय तयार झाली यांची? अ अय. म्हणून शब्द काय तयार झाला याचा? न, म्हणजे आता न मध्ये अ मिसळला ना, हा न आहे, न मध्ये हा अ मिसळला म्हणजे न अधिक अ अधिक य अधिक न मिळून न य न असा तो शब्द झालेला तरेला आहे. मग ह्याचं पण अजून दुसरं समजा घेतला, अजून एक शब्द घेतला ह्याच्यावरून समजा गायन, हम्म गा य न. आता त्याच्यावरून गायनची म्हणजे गा यन अशी फोड होत नाही, तर गई अधिक आ न अशी त्याची फोड होते. गई म्हणजे ग, आता ह्याच्यामध्ये ग हा पाय मोडलेला ग अधिक त्याच्यामध्ये काय आहे ऐ अधिक हा आ न मिळून तयार झाला आय. आणि आ ग ला आ लागल्यावर, ह्या ग ला आ लागल्यावर झाला तो शब्द गा य आणि पुढचा न, अशी संधी तयार झालेली आहे. आलं लक्षात? ओ आणि ह्याचा औ होतो. ह्याचं पण एक उदाहरण दाखवते. समजा आता शब्द आहे नाविक, ना वी क. आता नाविक ची फोड काय नाव अधिक इक अशी होत नाही, तर नऊ अधिक इक अशी त्याची फोड होते. म्हणजे नऊ म्हणजे काय तर न अधिक औ अधिक हा ई क असा शब्द आहे. म्हणजे औ आणि ई या दोघांची संधी काय तयार झाली दोघांची औ आ व अशी. मग ते आ म्हणजे त्या न ला हा पाय मोडलेल्या न ला आ लागल्यावर काय झाला असतं त्याचा शब्द ना, त्याच्यानंतर हा व आहे आणि ती ई आहे ना, म्हणून ना वी क ही अशी संधी तयार झालेली आहे. तर ह्याप्रमाणे तुम्हाला मी आता ह्या सगळ्या संधी कशा झालेल्या आहेत हे दाखवते. आणि एक छोटंसं आता हे उदाहरण बघितलात ना की तुमच्या लगेचच सहज पटकन लक्षात येईल की संधी म्हणजे काय आणि कसं पटकन तुमच्या लक्षात राहण्यासाठी मी हे लिहून ठेवलेलं आहे. आता हे आहेत पोटशब्द, हे एकत्र येणारे स्वर आणि संधी आणि हे जोड शब्द आहे. आता ह्याच्यामध्ये बघा कसं तयार होते. पहिला शब्द दिलाय मी तुम्हाला काय, सूर्य अधिक अस्त. हा ह्याच्यामध्ये कशाची फोड झाली आहे? अ आणि हा पण अ आहे, हा आलं लक्षात. मग अ अधिक ह्याचं काय आहे आ, मिळून काय झालं तयार, आ तयार झाला. अ आणि हा पण अच आहे, तर अ आणि अ आ झाला आणि शब्द तयार झाला सूर्यास्त. सूर्य आहे ना तिथे काय तयार झाला सूर्यास्त. आता हे महिला आश्रम दोन्ही आ आच आहे, सजातीय स्वर आहे ते लक्षात ठेवा. पहिली आहे ही एकदम पहिली, तुम्हाला मी जी शिकवलं स्वरसंधीचे पाच प्रकार त्याच्यातला एकदम पहिला जो दीर्घादेश आहे तो हा. सजातीय स्वर एकत्र आले की काय होते, आस तयार होतो, म्हणजे तोच शब्द त्यांच्यातला जो दीर्घ शब्द आहे तो तयार होतो. ओके, अ अ आ तयार झाला सूर्यास्त. आता महिलाश्रम आहे, दोन्हीमध्ये ह्याच्यामध्ये पण आ आहे, ह्याच्यामध्ये पण आ आहे, आज तयार झाला शब्द तयार झाला महिलाश्रम. सोपं आहे ना एकदम. आता दुसरं जो आहे, दुसरा कोणता आपण बघितला गुणादेश. ओके, तर गुणादेश मध्ये काय सांगितलेलं आहे, शेव पहिल्याचं शेवटचं अक्षर आणि दुसऱ्याचं पहिलं, म्हणजे इथे अ आहे इथे ई आहे, तयार काय होतो ए. लक्षात ठेवायचं, अ अधिक ई ए, एवढं लक्षात ठेवलं की तुम्हाला लगेच तयार होतं. ईश्वर इच्छा शब्द तयार झाला ईश्वर इच्छा, म्हणजे त्या र वर आला एक मात्रा, ए चा अर्थ काय होतो एक मात्रा. त्याच्यानंतर चंद्र अधिक उदय. आता ह्या द्र मध्ये कोणता हे स्वर आहे अ, पुढचा कोणता आहे उ, तयार काय होणार ओ. इतकंच लक्षात ठेवायचं, अ अधिक उ ओ, शब्द काय तयार झाला ओ म्हणजे काय तर काना आणि एक मात्रा, चंद्रोदय. ओ म्हणजे काय तिथे ओ लिहून नाही ठेवायचा, तर ओ चा अर्थ आहे काना आणि एक मात्रा, चंद्रोदय. अजून एक दिलाय महा अधिक महा अधिक ऋषी. आता महामध्ये कोणता स्वर आहे आ, त्याच्यानंतर पुढचं आहे रू, आ अधिक रू मिळून काय होतं अर, शब्द काय तयार झाला महर्षी. काय शब्द तयार झाला महर्षी. तिसरं जे आहे स्वरसंधीचा तिसरा जो प्रकार आहे मत अधिक ऐक्य, पाहूया. आता हे जे मत, आता अ असू दे आ असू दे, आता इथे मी अ लिहिलंय चुकून, इथे अ आहे, अ आणि हा ऐ मिळून अय बनतं, आ असेल तरी अयच बनतं, वेगळं बनत नाही. तर मत अधिक ऐक्य मिळून मतैक्य बनलंय. जल अधिक ओघ म्हणजे ह्याच्यातला अ आणि हा ओ मिळून औ तयार झाला जलौघ. त्याच्यानंतर हा चौथा घे नियम यनादेश. यनादेश मध्ये काय आहे नियम यनादेशचा, तर ई अधिक अ मिळून काय बनतो ई आणि अ य बनतो, आणि पुढचा जो अ आहे तो त्याच्यामध्ये मिसळला की य तयार होतो. शब्द काय झाला हा प्रीती अधिक अर्थ, म्हणजे असा जर शेवटी ई असेल आणि पुढे अ असेल तर त्य तयार करायचा आणि शब्द तयार करायचा प्रित्यर्थ, इतकंच लक्षात ठेवायचं. इति अधिक आदी म्हणजे हा ई आहे इथे आ आहे, तर काय तयार होणार या. पुढे तशा इति अधिक आधीचा काय तयार होणार शब्द इत्यादी. आता हे एक त्याच्यातलं झालं मनु अधिक अंतर. आता इथे उ आहे आणि पुढे आहे अ, तर उ आणि अ चा व तयार होतो, आलं लक्षात. आणि व तयार झाल्यामुळे मनु आणि हे अंतर, तर शब्द तयार झाला मन्वंतर, व तयार झाला, उ चा काय झाला व, त्यामुळे मन्वंतर. त्याच्यानंतर आता पुढचं पितृ अधिक आज्ञा. आता ह्याच्यामध्ये रू आहे, पुढे आ आहे, मग रू अधिक आ मिळून काय बनला त्याचा र बनला, आणि पुढचा आहे आ म्हणून रा बनला, शब्द तयार झाला पित्राज्ञा. पुढचे पाहूया आपण हे ने अधिक अन, पाचवा जो आहे एकदम शेवटचा अयादी, तो ने अधिक अन, ने अधिक अन काय बनला नेचा ए आणि हा पुढचा अ, ए अधिक अ म्हणून अय बनतो, लक्षात ठेवा ने अधिक अ अय बनतो आणि शब्द तयार झाला नयन.
तर आता गई आणि अन, मग गई मधला स्वर कोणता आहे? ऐ. मग ऐ आणि अ मिळून आय बनतो. ऐ दीर्घ आहे ना, आय बनतो. हा, मग आय अधिक अ आय बनला गायन, म्हणजे गई अधिक अन गायन, म्हणजे गायनची फोड काय होते? गई अधिक यन, ओके, अन. त्याच्यानंतर गोईश्वर. आता गो मधला ओ आणि ईचा ई मिळून औ तयार होतो. आलं लक्षात? तर गौ गो अधिक ईश्वरचा शब्द तयार झालाय गवीश्वर. आणि शेवटचा आहे नऊ अधिक ई, म्हणजे नऊ मध्ये कोणता स्वर आहे? औ. आणि याच्या पुढचा आहे हा ई, मग औ अधिक ई मिळून आव बनतो, शब्द तयार झाला नऊ अधिक एकचा नाविक. तुम्हाला समजलं असेल, आवडलं असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, कारण हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला खूप मेहनत करायला लागली की जास्तीत जास्त सोप्या भाषेमध्ये तुम्हाला कसं समजेल आणि तुमच्यापर्यंत ते कसं पोचेल ह्यासाठी खूप प्रयत्न केले. तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा आणि काही तुमच्या कमेंट असतील, शंका असतील तर मला जरूर कळवा. धन्यवाद.